भारतीयों की इच्छा शक्ति उनकी कल्पना से भी बड़ी सजा मिलेगी।
नमस्कार, सुप्रभात. मी सेजल पुरवार. या बातमीपत्रात तुम्हा सर्वांचं स्वागत. सिंदूर टू पॉइंट ओ ची अपडेट घेतोय, त्यात मुंबईमधून मोठी बातमी आहे. मुंबईच्या साकीनाका परिसरामध्ये एक संशयास्पद ड्रोन दिसल्याचा दावा सध्या स्थानिक नागरिकांनी केलाय आणि त्यामुळे मुंबईमध्ये एकच खळबळ उडाली आहे. मुंबई पोलिसांच्या नियंत्रण कक्षाला सहार विमानतळ येथून या संदर्भातला फोन आला असल्याचं देखील कळतंय आणि त्यानंतर पोलीस यंत्रणा तात्काळ सतर्क सुद्धा झालेली आहे. मशिदीवरती ड्रोननं घिरट्या घातलेल्या आहे. ड्रोन पुढे साकीनाका परिसराकडे गेला असल्याचाही दावा आहे. अधिकची अपडेट आमचे प्रतिनिधी सचिन गाड यांच्याकडून घेऊयात. सचिन, आपण पाहतोय मुंबई पोलिसांच्या नियंत्रण कक्षाला हा एक फोन आला आणि यंत्रणा सतर्क झाली. नेमकं काय घडलंय सविस्तर?
नक्कीच हा सगळा मोठा धक्कादायक प्रकार म्हणावा लागेल, कारण सकाळी सव्वा पाचच्या दरम्यान एक ड्रोन हा साकीनाक्यातील एका मशिदीजवळ घिरट्या घालत असल्याचा कॉल जो होता तो मुंबई पोलिसांच्या मुख्य नियंत्रण पक्षाला कक्षाला करण्यात आला. विशेष म्हणजे विमानतळावरूनच हा कॉल करण्यात आल्याने त्याची तात्काळ दखल घेण्यात आली. पोलिसांनी सध्या तो जो ड्रोन आहे त्याचे व्हिडिओ सध्या पोलीस कलेक्ट करायचा प्रयत्न करतात आणि अशी देखील माहिती आहे की ड्रोन हा मशिदीवरती घिरट्या घातल्यानंतर तो झोपडपट्टी परिसरात नाहीसा झालेला आहे. आता हा ड्रोन नेमका कोणाचा होता आणि तो कोण उडवत होता याचा शोध घेण्यासाठी सध्या पोलिसांनी कोम्बिंग ऑपरेशन सुरू केलं आहे.
धन्यवाद सचिन दिलेल्या सर्व सविस्तर अपडेटसाठी. मशिदीवरती ड्रोनने घिरट्या घातलेल्या आहे. ड्रोन नेमका उडवला कुणी हा सवाल आता सध्या उपस्थित केला जातोय. तर आपण पाहतोय मशिदीवरती मुंबईमध्ये साकीनाका परिसरामध्ये ड्रोनने घिरट्या घातल्या असल्याचं देखील आपल्याला बघायला मिळतंय. मुंबई पोलिसांच्या नियंत्रण कक्षाला या संदर्भातला फोन आलेला होता. विमानतळावरून ड्रोन दिसल्याचा फोन आला. साकीनाका हा परिसर ज्या ठिकाणी वारंवार आपण पाहतो मोठ्या प्रमाणात गडबड असते, गोंधळ असते, मोठ्या प्रमाणात गर्दी असते आणि आपण जर बघितलं तर याच ठिकाणी आंतरराष्ट्रीय विमानतळ आहे. मोठ्या प्रमाणात प्रवाशांची ये जा याच ठिकाणानं होत असते आणि तिथेच सहार एअरपोर्ट जवळ हा खरं तर फोन आलाय आणि ड्रोनने घिरट्या घातलाय.